आमदार सीमा हिरे यांच्या पश्चिम विधानसभा मतदारसंघात आणि अनेक विविध विकास काम करण्यात आलेली आहे. त्यांच्या आमदार निधीतून प्रभाग क्रमांक एकतीस मध्ये शरयूनगर येथील नर्मदेश्वर महादेव मंदिर तसेच पाथर्डी फाटा येथील ओंकारेश्वर महादेव मंदिर येथे संरक्षण भिंत बांधणे या कामाचं भूमिपूजन श्रीफळ वाढवून तसेच कुदळ मारून या कामाचं भूमिपूजन करण्यात आलं. त्यानंतर ओंकारेश्वर महादेव मंदिर येथे महाआरती घेण्यात आलेली आहे. स्थानिक नागरिकांच्या वतीनं आमदारांचा तसेच मान्यवरांचा सत्कार करण्यात आला. या कामाची माहिती देत आमदार सीमा हिरे यांनी मनोगत व्यक्त केले.
जायचं असेल तर ते स्वातंत्र्यवीर सावरकर जलतरण तलाव म्हणजे गोल्फ क्लबच्या समोर आपल्याला जावं लागायचं किंवा सिडको असेल किंवा सातपूरकडे जावं लागायचं. परंतु इथे जलतरण तलाव झाल्यानंतर निश्चितच पूर्ण पाथर्डी फाटा, त्याचबरोबर इंदिरानगर या परिसरातल्या सगळ्या नागरिकांची, मुलांची इथे सुविधा होणार आहे. त्यांना तिथे पोहता येईल किंवा शिकता येईल अशा सगळ्या पद्धतीच्या सुविधा या पुढील कालावधीत निश्चितच तयार होतील. आज इथे पाथर्डी फाटा किंवा पूर्ण मतदारसंघात मोठ्या प्रमाणात आपण जिथे जिथे मंदिर होतं तिथे सभागृह बांधलेले आहे आणि त्यामुळे त्या सभागृहांमुळे सगळ्या महिला असतील किंवा तिथले नागरिक असतील त्यांना खूप चांगली सुविधा झालेली आहे. तिथे त्यांचे हरिपाठ होतात, भजन होतात, योगा होतात किंवा विविध धार्मिक कार्यक्रम हे सतत त्या परिसरात होत असतात आणि त्यामुळे ऊन, वारा, पाऊस यापासून संरक्षण मिळावं याकरता सभा मंडप सुद्धा बांधलेला आहे. मग श्यामभाऊंनी उल्लेख केला की अभ्यासिका इथे जी बांधलेली आहे अशा जवळपास सहा अभ्यासिका आपण सहा भागांमध्ये बांधलेल्या आहेत आणि आता नुकतीच एक मुलीची निवड महसूल सहाय्यक महसूल पदी तिची आत्ताच निवड झाली पंधरा दिवसांपूर्वी. त्यामुळे मुलांना अभ्यास करण्याकरता चांगलं वातावरण हे मिळालं पाहिजे. आपलं कितीही मोठं घर असलं, कितीही मोठा बंगला असला, स्वतंत्र रूम असली तरी जे एकत्र येऊन मुलांचं एकमेकांची स्पर्धा किंवा एकमेकांचं बघून जे त्यांना अभ्यास करायची सवय लागते, वातावरण मिळतं, त्यातून मुलांना पुढे जाण्यासाठी मार्गदर्शन आणि एक प्रेरणा मिळत असते आणि त्यामुळे अभ्यासिकांची खूप गरज आज आपल्या या भागात आहे आणि त्यामुळे.
माजी नगरसेवक भगवान दोंदे यांनी आभार मानत मनोगत व्यक्त केले.
असावं. ताईक आणि भाऊच्या मार्गदर्शन आम्ही शिकलो आणि हे काम करत असताना आज आमच्या इथं सर्वात मोठं गेल्या कित्येक वर्षापासून आमच्याकडे दसक्रियावधी शेड नव्हतं. आज आमच्या इथं सर्व आमच्या पातळीतील सर्व आमचे बसलेले काही सर्व पदाधिकारी आहेत. जवळजवळ आमच्याकडे दीड हजार लोक लोक बसतील असं दसक्रिया शेड भाऊनी आम्हाला ताईने उभं करून दिलं. आणि आज गेल्याच काही पंधरा दिवसापूर्वी एक जाचकांची दस दहावा असल्याने तिथं काही बरेचसे लोक चर्चा करत असताना तर त्या लोकांनी की म्हणजे जेव्हा ताईचा इथे आम्हाला कार्यक्रम असेल तर आवर्जून आम्हाला नाना तू सांग, तर म्हणलो येत्या काही काळामध्ये सर्वात जास्त मोठा तिथं कार्यक्रम होईल.
तसेच माजी नगरसेवक ॲडव्होकेट श्याम बडोदे यांनी या उपक्रमाचे कौतुक करत मनोगत व्यक्त केले.
नेहमीच प्रभाग क्रमांक तीस असेल, एकतीस असेल, त्यांच्या नागरिकांच्या पाठीमागे असतात. मला जसं नाना आपण बोलले का आपण या ठिकाणी फिरता फिरता आपल्याकडे लोक आले, ताई पण बोलल्या, आमचे भुसारी साहेब असतील, शिंदे काका असतील, भांबरे साहेब असतील, भांगरे गुरुजी असतील, हे सगळेच आम्हालाही नेहमी भेटायचे. आम्ही त्यांना सांगायचो निश्चितच महानगरपालिकेत जरी आज आम्ही नगरसेवक नसलो तरी ही सगळी इथे कामे होत आहे तर ती केवळ आमदारांच्या माध्यमातून होत आहे आणि आमदार निश्चितच आपली मागणी पूर्ण करतील. ताई, मला वाटतं महादेवाचेच मंदिर आपण या तीस आणि एकतीस मध्ये मागच्या आठवड्यात आपण नर्मदेश्वर महादेव मंदिराचं लोकार्पण त्यांच्या हस्ते केलं. तर आपलं मला वाटतं रिद्धी सिद्धी बापूजी आपण त्या ठिकाणी त्यांच्याच माध्यमातून तिथे सुद्धा लोकार्पण केलं. म्हणजे मी सांगेल ते कमीच पडेल, इतके मंदिरं सभागृह ताईंनी केलेले आहे. मी जास्त वेळ घेणार नाही कारण ताईंना बोलायचं आहे. मी एक आपल्याला विनंती करेल का आमच्या मंडळाच्या अध्यक्षांच्या सूचनेप्रमाणे येणाऱ्या तेरा तारखेला तिरंगा यात्रेचं आयोजन या मंडळात केलेलं आहे.
माजी नगरसेवक बापू सोनवणे यांनी मतदारसंघात झालेल्या विविध कामांची माहिती देत आमदार सीमा हिरे यांचे आभार मानले.
असतील त्या माध्यमातून लोकांची सेवा चालू आहे. परंतु निधीचा विषय येतो, आम्हाला चार वर्षात कुठलीही कमतरता जाणवली नाही, कारण त्याला कारण आहे सीमाताई हिरे. त्यांच्या माध्यमातून इतका निधी या तीस आणि एकतीसला भेटला की आम्हाला कुठे जाणवलंच नाही की आपण महासभेत नाही ना निधी मंजूर करून आणला नाही, तो ताईंनी मंजूर करून दिला. खरंच ताई तुमचं खूप खूप धन्यवाद. आणि कुठल्याही भागात जा, महेश भाऊंना सांगितलं का भाऊ आम्हाला इथं संरक्षण भिंत पाहिजे, सभा मंडप पाहिजे, किंवा नागरिकांनी काय ज्या सुचवलेल्या गोष्टी असतील लगेच मंजूर येते, लगेच. असं कुठलंही काम दिलं आणि मंजूर झालं नाही असं या अकरा वर्षात झालेलं नाही. आणि खऱ्या अर्थाने ताई, आता इथे मी तुम्ही येण्याच्या अगोदर मी फार वेळ येऊन बसलो होतो. आमच्या सगळ्या माता भगिनी इथे मस्त भजन करत होत्या तिसरा सोमवार असल्यामुळे. म्हणून हा कुठेतरी विरुंगळा आमच्या माता भगिनींना, ज्येष्ठ महिलांना की मंदिर म्हटलं म्हणजे ते एकत्र येणार, तर विरुंगळा भक्तिभावाने ते येऊन इथं सेवा करत असतात. आणि तिथे जर अशा गोष्टी झाल्या तर खूप छान. आणि बाबड काका असतील, सांगळे साहेब असतील, वाघ साहेब असतील, शिंदे साहेब, खऱ्या अर्थाने आज हे जेव्हा संरक्षण भिंत होईल त्यानंतर तुम्हाला इथं बरेच कामं करता येईल. वृक्षारोपण असेल, या सुशोभीकरण असेल, आणि पुढील टप्प्यात नक्कीच आपण सभामंडपाचं पण काम ताईंकडून मंजूर करून घ्याल, ही तुम्हाला मी त्यांच्या वतीने आश्वस्त करतो आणि आजच्या या अतिशय छान कार्यक्रम.
या कार्यक्रमासाठी आमदार सीमा हिरे, भाजपाचे नेते महेश हिरे, या प्रभागातील माजी नगरसेवक सतीश बापू सोनवणे, भगवान दोंदे, ॲडव्होकेट श्याम बडोदे, संजय नवले, माजी नगरसेविका पुष्पा आव्हाड, पुष्पा पाटील नवले, सोनाली नवले, या मंडळाचे अध्यक्ष जितेंद्र चोरडिया, बाळकृष्ण शिरसाट, त्र्यंबक कोंबडे, एकनाथ नवले, साहेबराव आव्हाड, डॉक्टर वैभव महाले, भरत शिरसाट आणि भाजपाचे पदाधिकारी, परिसरातील नागरिक उपस्थित होते. एनसीएन न्यूजसाठी सचिन दिवटे, नवीन नाशिक.